वरणगाव येथे शिवजयंती उत्सव उत्साहात संपन्न. वरणगाव येथे विविध संस्था, संघटना व राजकीय पदाधिकारी यांच्यातर्फे शिवजयंती उत्सव उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी भोगावती नदीजवळ शिवतीर्थावर असलेल्या छत्रपती शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. शिवजयंतीच्या निमित्ताने रात्री बारा वाजेपासूनच शिवजयंतीचा उत्साह सुरू झाला होता. माजी नगराध्यक्ष सुनील काळे, पोलीस स्टेशनचे एपीआय भरत चौधरी, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. शिवरायांच्या पुतळ्याजवळ असलेल्या उर्वरित कामासाठी यावेळी देणग्या देण्यात आल्या. रेल्वे स्टेशन पासून छत्रपतीच्या पूर्णाकृती पुतळ्याची भव्य मिरवणूक काढण्यात आली. तिरंगा सर्कल चौकात शिवकन्या यांनी तलवार व दांडपट्ट्याच्या कसरती यावेळी दाखवून नागरिकांना मंत्रमुग्ध केले. ढोल ताशांच्या गजरात व डीजेच्या तालावर शिवभक्तांनी ठेका धरला होता. महिलांनीही मिरवणुकीत सहभाग घेतला होता. ठिकठिकाणी भगवेमय वातावरण निर्माण झाले होते. वरणगाव पोलिसांनी व होमगार्ड बांधवांनी यावेळी चोख बंदोबस्त ठेवला होता. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, वरणगाव.
महाराजांच्या पुतळ्या मागे उभं राहायचंय. चला, सर्वांनी रांगेत लागा. माझ्या.
वरणगाव येथील आपलं अस्मितेचं ठिकाण असलेलं शिवतीर्थ, शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यांना इथे माल्यार्पण इथे आपल्या वरणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय भरत चौधरी साहेब, वरणगाव शहरातील सर्व जाती धर्माचे पक्षाचे सर्व कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक बंधू यांच्या उपस्थितीमध्ये इथे माल्यार्पण सोहळा इथे झालेला आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती जी आहे ते अति अति आनंदामध्ये सर्व हिंदू हिंदू बांधव जे आहे ते आपल्या शहरामध्ये इथे साजरी करत असतात. त्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या सर्व वरणगावकरांना मनापासून इथे शुभेच्छा देतो. आज इथे भोगावती नदीतून इथे आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज हे घोड्यावर, अश्वरूढ घोड्यावर इथे विराजमान झालेले आहे. ते पाहिल्यानंतर मन हे अत्यंत भरून जाते आणि अभिमान वाटतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा. त्याकरता छत्रपती शिवाजी महाराजांचं सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय भरतकुमारजी चौधरी साहेब हे आपले मनोगत व्यक्त करतात.
संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आज मला वरणगावकरांनी इथे आमंत्रित केलं आणि माझ्या हाताने पुष्पहार अर्पण करण्याची मला संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. आपण मित्रांनो जयंती साजरी करत असताना आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत त्या विचारांची खरी आपण फॉलो केलं पाहिजे, त्या विचारांना आपण धरून चाललं पाहिजे. ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यांना धरून संपूर्ण महाराष्ट्राचं हे स्वराज्य निर्माण केलं, त्याच प्रकारे त्यांच्याच विचारांना आपण साथ देऊन त्यांच्या विचारांवर चालून आपण हे स्वराज्याची रक्षण केलं पाहिजे आणि आपण हे खऱ्या अर्थाने या सर्व गोष्टी आपण जपल्या पाहिजे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते विचारावर आपण अंमलात आणले तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शांती गुणागोविंदाने सगळे महाराष्ट्र नांदणार आहे. त्यानिमित्त आजच्या या जयंतीनिमित्त मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण या विचारांचं पालन केलं पाहिजे.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं जयंती साजरी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आपल्या वरणगाव पोलीस स्टेशनचे ए पी I आदरणीय भरतकुमारजी चौधरी साहेब, वरणगाव नगरीचे माजी नगराध्यक्ष सुनील भाऊ काळे व या ठिकाणी उपस्थित सर्व शिवप्रेमी, आज आनंदाचा दिवस आहे. आपल्या रयतेचे राज्य निर्माण करणार करणारे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची यांची जयंती आहे. महाराजांच्या कार्याबद्दल सांगायचं झाल्यास महाराजांनी गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर यांच्यासाठी रयतेचं राज्य निर्माण केलं.
छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती संबंध हिंदुस्थानावरती तब्बल आठशे वर्षापेक्षा जास्त काळ मुघल साम्राज्य थोडी नाचत होतं. मात्र एक महाराष्ट्रातून छोटंसं साम्राज्य निर्माण करून त्या मुघल साम्राज्याला छेद पाडून जनतेचं स्वराज्य निर्माण करायचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केले.
त्यांनी गेल्या एक वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांचं जे या ठिकाणी आपण पुतळा उभारणी केलेली आहे. मित्रांनो, हो, यांच्याबद्दल सांगायचं जर कधी म्हटलं तर खरं जर म्हटलं तर आपल्या ह्या देशामध्ये शिवशंभो, खरं जर म्हटलं तर शिवशंभो हे शिव राजे आपले हे शिवशंभूंचे प्रतीक म्हणून, त्याची सावली म्हणून छत्रपती शिवाजी राजे हे यांचं एक नाव आहे या देशामध्ये.